हॅलो गाईज, आता सकाळचे साडेतीन वाजलेत. दिवस आपला चौथा आहे आणि सगळे उठलेत, तुम्ही बघू शकता. आणि सगळे सगळे उठलेत आणि नीरज, ओम, शुभम, आमची गँग पूर्ण सगळे झोपले, राज वगैरे. त्यांना आपण आता उठवूया. चला ओ साईराम, ओ साईराम उठा उठा, ओ साईराम चला चला, ओ साईराम उठा उठा, चला चला साईराम उठा उठा. हो गाडी पाहत. अच्छा आरती चालू आहे आणि पोरं काय अजून उठायला मागत नाही.
साईमय सकाळ आत्ताच आमची सकाळ झाली आहे आणि आज आम्हाला काय माहिती नाही, सुमितने उठवला सकाळ सकाळी भाई एकटाच फोन घेतला आणि ब्लॉग चालू. आम्ही झोपलोय पूर्ण. बघू आता
हातरून उचलतायत.
लगेच तिकडनं घालायचं, कारण का दुपारच्या वस्तीवर आम्हाला जायचं फटफट. आणि आज दुपारची वस्तीवर ना पालखी आम्ही जाणार आहे. मी, सुमित, ओम, मचाव निघू फटफट आणि दुपारच्या वस्तीवर येऊन पोचू. चप्पल सकाळ सकाळी गायब केलेली. आता निघतो आम्ही. आणि हा आमचा छोटा सायराम कुणीतरी घातलेली पालखीतला सगळ्यात छोटा पोरगा. काय बोलायचं आहे तुला? कुठं नाही जाणार तू? नाव काय तुझं? करण. हा सगळ्यात पालखीतला छोटा पोरगा, एकदम लहान पोरगा आणि फुल स्पीडला चालतोय. पहिलाच वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षी फुल स्पीडला चालतोय. ह्याला बघून माझे दिवस आठवले जेव्हा मी पण लहान होतो ना, असंच मोठ्यांसोबत हात पकडून जायचो, बोलायचो चला चला सायराम चला सायराम चला, तसंच आज चालतोय सेम. आणि काल आला बोलतोय दादा दादा पट्टी लाव ना बोलतोय, चला पट्टी लाव. पालखी आत्ताच निघालेली आहे गेट मधनं बाहेर, बघू शकता. आणि आमचा गिरीश दादा वाणी, गिरीश दादा वाणी बघत पण नाही, सरळच पुढंच, पाठी बघणं हा भागात नाही.
ओम साईराम.
ओम साईराम. चला गेला आता पालखी आमची. आणि आमची बुवा निघाल्यात फुल धुरल्यात.
झोपला खाताना. भेटू पुढे, दाखवतो तुम्हाला. आता तर
आणि माझं चौदा चौदा टेम्परेचर सांग किती मायनस
पाय दाखवा आणि बाहेर निघा.
मायनस चौदा डिग्री टेम्परेचर आहे. काय बोलतो, बघितलं तू सेल्सिअस?
गेट पास.
बापरे, नाही स्टेटस्कोप
सायराम बोलतात.
सायरा.
थंडी गरम सगळं एक साथ, काय नाही सायराम वाले.
आणि आज आम्हाला सुमितने उठवलं. काय माहिती आज कुठला जोर आलेला त्याला, काय माहिती.
अरे उठतच नाही. रोज रात्री झोपणार झाला तर पूर्ण मस्ती आमची चालू असते एक वाजेपर्यंत आणि तीनला उठवायचं बघायचं तर मीच उठतो रोज पहिला आणि ह्यांना उठवायला लागतं.
हा. हम्म बोला खोटा.
तर आता मला गरज.
किती कानांना रक्त घालून विचारा त्याला आता. चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आता फायनली एक तास चालून आम्ही आता मावळ गाव सोडलेलं आहे. चार वाजता चालायची सुरुवात केल्यानंतर पाच वाजलेले आणि जरा थंडी लागते म्हणून बसलो जरा नाही. आणि आता बघू जातोय पुढे. इंदोरी नदीच्या थोडा पुढे आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे. बघू किती वाजेपर्यंत पोचतोय तिथं. जायचं आहे. इकडं नाही, किती तरी किलोमीटर असेल इंदोरी ती नदी? हा, सहा सात किलोमीटर चालायचं आहे. त्यानंतर नाश्त्याचा हॉल्ट आहे. बघू आता किती वाजेपर्यंत पोचतोय. तिथे चहा पितो आणि लगेच निघतो. चला भेटू पुढे, दाखवतो मला ब्लॉगमध्ये सर्व काही. दर टायमासारखं आता पण आम्ही लाचच्या झेंड्यावरच आहेत. बघू शकता ओम. ओम काय चाल,
खूप भारी वाटतोय.
इथं सकाळ झाले तरी पोरं काय पोचत नाहीत नाश्त्याच्या हॉल्टवरती. चालतायत चालतायत, लाचचा झेंडा घेऊनच फिरतायत पण पोचत नाहीत. बघू शकता तुम्ही सकाळ झाली आणि हा ओम आणि राज, ओमनी लाचचा झेंडा घेतलाय.
मी कधी चालतोय फुल भावानो, फुल ग्रीसिंग, घारगुर घारगुर.
हा घास घास
इंडाची आठवण येते, फुल घासा घाशी अशी अशी वाली झुम्मू वाली फुल.
झुंबू चुकू जातोय आता, बघू कधीपर्यंत नाश्त्याच्या हॉल्टवरती पोचतोय.
सारे जहा से अच्छा.
बघू. तळेगाव तर सोडलाय, चाकण एकवीस किलोमीटर दिसतंय. आमचा रात्रीचा हॉल्ट आहे एकवीस किलोमीटर म्हणजे. बघू आता लवकरात लवकर पोचायचा प्रयत्न करू. दाखवतो तुम्हाला पुढे अजून काय पोरं कसे इडली खातायत आणि किती किती खातायत ते पण तुम्हाला दाखवतो. आज नाश्त्याला इडली आहे, दाखवतो तुम्हाला, मजा येईल. पण आलेला जोर कसले चाललेत बघा, चालतंय. चाल बघा चाल, बघू शकता तुम्ही चाल.
एक स्टॉप, एक स्टॉप घ्या.
चाल बघा चाल, फार ठेंगलेत.
पोरं खूप दमलेत, खूप. साडेसात वाजलेत तरी अजून काय नाश्त्याच्या हॉल्टवरती पोचले नाहीत. आणि हे बघू शकता कसे झोपलेत. राज गाडी क्रमांक एक बाद, दुसरा रवी आणि तिसरा ओम. कपडे बघा, कपडे बघा ओमचे कपडे बघा, भिकारी तरी परवडला. पाय वर करून झोपलाय. आणि सुमित कसा वाटतंय ब्रो?
पूर्ण उदास.
उदास. चला निघतो आता इकडनं नाश्त्याच्या हॉल्टवरती पोचू थोड्या वेळात. तर फक्त एक नदी पार करायची, नदी पार केली का डायरेक्ट नाश्त्याच्या हॉल्टवरती. तिथं गेल्यावरती दाखवतो मजा, फुल फील दाखवतो मला तुम्हाला.
शिर्डीची वारी, शिर्डीची वारी. परत नाही येणार मी चालत, येणार तर आता गाडीने येणार, परत नाही भावानू. कधी तुम्ही विचार केला तर मनापासून या, नाही तर येऊ नका. मी पण मनापासून येतोय, पण मला माझी चप्पल लागली, मला चालायलाच होत नाही. धन्यवाद. ओम साईराम.
राज तुला काय बोलायचं आहे? एवढ्या टायमानंतर आम्ही आमच्या नाश्त्याच्या हॉल्टवरती पोचलोय. म्हणजे अजून पोचलो पण नाही, चार पाच पावलं चालायची आहेत. सुमित काय बोलतो?
चार पाच नाही, अजून वीस मोजून.
तर जातोय आम्ही नाश्त्याच्या हॉल्टवरती. समोरच दिसतोय आमचा टेम्पो आहे. पोचू आता थोड्या टायमामध्ये, बघू काय बोलतायत. हा रवी. आम्ही पोचलोय आणि इथं भजन चालू आहे, फुल भजन जोरात चालू आहे. दाखवतो मला. हे बघा इथंच आमचा नाश्ता आहे. बघू पुढे काय होतं आणि काय नाही, दाखवतो तुम्हाला. तर रेकॉर्ड आहे पंधरा इडल्या खायचा. बघू खातोय आता, बघू आता किती संपतात आणि किती नाही. पंधराचा तर रेकॉर्ड आहे. दोन झाले. हे चांगले काका जाणार आहेत दहा, तिथं सुमित बाराच्या वरती आणि मी पंधरा. बघू आता किती होतं आणि किती नाही.
फायनली वीस खाल्ले नाही इथल्या. नाही नाही करत होता मगाशी चालताना, पण काय पाठी राहिले ना पाच सहा किलोमीटर, तरी पण तरी पण पाच सहा किलोमीटर.
ही आमची गँग,
आणि आज मी लास्टचा झेंडा सोडून आज मी पहिला आलोय सकाळी सकाळी. काय गाईज.
black bone black soul black कपडे ब्लॅक. चला बघूया पालखी सोबतच आहे आता.
ओम, राज आणि सुमित गेलेत पुढे, तिघ जण त्यांना हकलवले. त्यांना बोलले तुम्ही थांबू नका पालखी पालखीच्या इथे लोड गाड्यात पूर्ण पाठवलं त्यांना पुढं.
गाड्या भरल्यात ना, लोड आहेत.
आणि अशा इडल्या खाल्ल्यात ना, तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये. पण तो पादी जाम खाल्ले, जाम दाबून पोट फुल पॅक.
तू पाठी
भेटू पुढे, सांग दाखवतो तुम्हाला. पोचलो तरी या चार गाड्या काय पुढे जात नाही.
एक किलोमीटर पुढे गेले ते.
एक किलोमीटर पुढे गेले पण तरी पण नाही अजून गाड्या पार पांभरल्यात, बघू शकता तुम्ही. आणि अरे
अरे मित्र, आम्ही ब्लॉग करतो, शिर्डीला जातो त्यांना ब्लॉग मध्ये तुला घेतो.
ब्लॉग मध्ये येतो ब्लॉग
फक्त बोलायचं, मी बोललो ना ओम साईराम, तू पण बोलायचं ओम साईराम. हा
कसा बोला?
चालू करू ना?
हा चालू आहे भाई.
अरे तू आता कट कर आधी.
काय बोलायचं?
भावा तुझं नाव काय? चंदू. भावा तुझं नाव काय? विकास. ओम साईराम. ओम साईराम. चलो मिलते हैं फिर.
चला
तुझी गाडी का हागले आता?
तीन गाड्या भेटलेल्या, आता परत हा तांडा उठलाय.
चायची गाडी. लाचा झेंडा सोडला. फिर से एक बार पीछे का झेंडा.
हे बघा असा तांडा,
पाचचा झेंडाच नाही आमच्याकडे.
झेंडा तर दिसत पण नाही.
आणि आम्ही आता फुल मजा.
गायब झाला, आता मागा झेंडाच नाही.
झेंडात नाही. आणि सगळं म्हणजे ना वैतागलेत आम्हाला, अक्षरशः वैतागले. एवढ्या आता परिश्रमानंतर आम्ही तीन तासानंतर आम्ही आमच्या पालखीच्या ठिकाणी आलेलो आहे.
हे लाईनीत आहे.
ही लाईन बघा, आमचा पोलीसवाला आलाय. परेड सावधान. आणि आता आम्ही आलोय वस्तीवरती, बघू आता काय होतं आणि काय नाही. आम्ही आमच्या वस्तीवर आलोय. ओमने आमचं चांगलं काम केलेलं. ओम धन्यवाद, मंडळ तुमचा आभारी आहे. आमची पूर्ण हातरून प्रॉपर एकदम टाकून ठेवलेला आहे. आणि बघू शकता राज, राजचा तोंड बघा, तोंड बघा.
भाई असं नको करू, चार्जर माझा, मला चार्जिंग नाही, शप्प सांग.
आणि आता आम्ही आंघोळ करून मस्त फ्रेश होऊन निघतो.
ए बॅग दे माझी, बॅग दे.
निघतो म्हणजे फ्रेश होतो आणि येतो.
राजू बॅग दे.
आणि हे आमचे पोरं असे जेवले ना.
ओ पप्पा,
राज किती आहे? पहिल्यांदाच एवढा आहे बघा.
अहो आम्ही
पप्पांना घेतला ब्लॉग मध्ये.
एका ताटात आम्ही तिघं जेवते, एकच एकच बॉटल दिली.
आणि आता इथं आम्ही चिकूच्या बागेमध्ये निघणार आहे आता. आज हे आपले पोरं पालखी घेणार. राज पहिला मान तू देणारस ना? ओम, सुमित, भाव्या, हा ओम पुजारी तिथं बसलाय, मानस आणि रवी.
आज धावडवणार कोण आहे? धावडवणार कोण आज पालखी?
बघू आता कसे चालवत पालखी.
जास्त चालत जायचं आपल्याला, बाईक.
जास्त पालखी घेणार ओम आज.
सर्वात आपल्या टीम मध्ये कोण जास्त घेतो?
पण रा, राजला ऑफर दिले, तीन किलोमीटर चालला एक पोरगी लागू.
आणि पाच किलोमीटर चालल्यावर माझ्याकडून एक.
शंभर टक्के बोललाय.
हा ए तीन किलोमीटर चाललं तुझ्याकडनं, माझ्याकडनं फ्री आहे.
मग माझ्याकडून आता ख्वाहिश वाढले पाच किलोमीटर, कारण का तो बोललाय, तो तो माझ्यासोबत बोललाय स्टार्टिंग पासून मी तुझ्यासोबत आता राहणार, पाठीमागे असली असली घ्यायची, पण मी पाच किलोमीटर चालणार.
ए पाच बीस नाही, तीन तर तीन भाई, तीन तर तीन.
आता ते बोलले सगळे.
आता बोललाय तो बोलला.
बघू आता पोरं ते होप्स मध्ये फुल की भाई चालवणार पालखी.
ओम
गेल्या वर्षी तर मी चालवलेली इकडनं वन साइड एकट्यानी.
एक रंदा
आता यंदा पोरं आहेत, बघू काय होतं आणि काय नाही. दाखवतो तुम्हाला व्हिडिओ मध्ये.
अरे जा ना,
मीच ब्लॉग शूट करणार आहे. जेव्हा पालखी घेईन तेव्हा शूट करेल. हा कुत्रा शूट करेल.
भात तरी आणलास काय?
ए कुत्र्या, त्याला बोल ससा बनून कासव नको बनू.
<laughs>
त्याने भात दिला ना आणून,
ए राज असं नाही करायचा.
मला दिलास जाणार.
घोडा म्हणतो घोडा.
गोडा म्हणणार वाघे एकदम. चला बघू पुढे काय होतं आणि काय नाही, दाखवतो तुम्हाला व्हिडिओ मध्ये. ठीक आहे. आमची दुपारची झोप आज पूर्ण झालेली आहे आणि आज पालखी घ्यायची आम्हाला. निघतो आता. आणि आज आम्हाला दूध आहे, दूध पियाला कात्रजचा दूध. हा बघा हे पोरं दुधासाठी लाईनीत उभे आहेत, दुधासाठी. कात्रज दूध, दूध आहे ना, दूध पिओ. हा पिऊन सगळे पोरं निघणार आहेत. बघूया आता पालखी घ्यायची. आपले पोरं तयार आहेत. कुठे आपले पोरं? ए पोरांनो, gang gang bang, black ball, black soul, black कपडे, ब्लॅक.
अभी ये दिया है एनर्जी, अभी पालकी लेके भाग जाएंगे हम भाई.
हा बाय. चला दाखवतो तुम्हाला. पोरं फुल फॉर्म मध्ये आलेले आहेत, फुल जोरात एकदम.
आम्ही आज पालखी घेतो म्हणून सगळ्यांना दूध पार्टी दिली आहे शिर्डीवाल्यांना, सगळ्यांना आमच्या ग्रुप कडून दूध पार्टी
दूध. चला फुल फॉर्म मध्ये आलेला आहे. पालखी घ्यायचा राज. चला
पालखी घेणाऱ्यांना दुधाची बॉटल पण आहे.
पालखी घेणार आहे ना दुधाची बॉटल, ती कुणाकडनं आहे सुमित?
आमच्याकडून, कारण का आज आम्ही पालखी घेतोय, सगळे साई भक्तांना आम्ही आज दूध वाटप केलंय. काय बोलताय ह्या शब्दावर दोन शब्द बोला ह्या गोष्टी.
बाई.
पहिला दूध पिऊ द्या कसं आहे.
हा
हा दूध पिऊ द्या, दूध पिऊ द्या पहिलं.
ऐक ऐक ऐक, कसं वाटलं आम्ही जर आज तुम्हाला पार्टी दिली?
हा संपला आता.
दूध दूध छान आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्ही काय केलात माहिती आहे काय?
हा
फक्त आमची दिशाभूल केली. काचुकमारी पद्धत जी बोलतात ना, म्हणजे दाखवायचा जास्त आणि वाटायचा कमी, तर हा त्याच्यातला हा प्रकार आहे.
अच्छा अच्छा, मग उद्या पण तुम्हाला दूध पाहिजे का? आम्ही देऊ संध्याकाळी नक्कीच.
संध्याकाळी नक्कीच ना. चला पालखी निघालेली आपली. दोन माणसांनी पालखी घेतलेली आहे.
सद्गुरु
साईनाथ महाराज की जय. चला निघाले पालखी झेंडा घेऊन आपले पोरं निघालेत. चला मचाव, निघा निघा, चला हाला चला. पालखीला खांदा लावून फुल मस्त. चला बघू आता पुढे. पोरं आपले पालखी घेऊन तर निघालेत. राज आठवतोय ना काय बोललाय तो? ब्लॉग मध्ये येणार आहे. तीन किलोमीटर न थांबता. चला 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 पोरांनो, चला चला, आपला दांडा घ्या, चला निघा निघा हाला.
चल पादी पादी चल पादी चल पादी चालतोय पादी चालतोय. चला निघालो आता. बघू शकता तुम्ही पोरं आपले फुल जोरात मस्त ट्रक बिक थांबून. चला निघालो, दाखवतो तुम्हाला पुढे काय होतंय आणि काय नाही ते. चला साईराम. बघू शकता आपली पालखी फुल जोरात चालले, फुल सुमित आणि मधला झेंडा घेऊन ओम सॉरी मचाव चालतोय मस्त. आणि आपली पालखी बघू शकता आणि फुल राज पालखी चालवतोय. माहिती ना आपली डील, हात वर कर डील नाही पांबा. आणि हा आमचा तांडा बघू शकता. पालखी पोचलेली आहे चहाच्या ठिकाणी आत्ताच. बघू शकता हे आमचे पोटनेरचे वानकरी, पोटनेरचे वानकरी, मुंडेवाडीचे वानकरी. आणि हे आताच पालखी आलेली आहे. दोन गाड्या टापन टाप दोन गाड्यांनी घेऊन आलेत. ओम साईराम. राज कसा आला एकदम रिपीट मध्ये. आणि हे बघा पब्लिक आपली बसले चहासाठी. आणि ह्यांना असं वाटतो का ह्यांच्या बापाचाच कॅफे आहे. बसलेच बघा कुठे, हे बघा हे बघा
सात किलोमीटर पंचेचाळीस मिनिटात.
हे बघा
एक मिनिट, पंचेचाळीस मिनिटात सात किलोमीटर आमच्या पब्लिकने पालखी आणले.
दोन गाड्या फुल जोरात,
एक आणि दोन.
एक आणि दोन.
बैल
आणि हे ह्या पहिला झेंडा मानाचा झेंडा.
आम्ही नाही
आता बघा आता
आणि बघू आता पोरं नाश्ता करतायत, पुढं काय होतंय आणि काय नाही दाखवतो तुम्हाला. काय सुमित काय वाटतंय तुला?
आता मजा येणार आता.
सुमितची गाडी बाद आहे आता तर सध्याला.
चालवणार चालवणार आता
गोली घेतले गोली म्हणून चालवणार.
चालू ना,
उद्यापासून. चाय पिणार आहेस तू? नाही.
भेटू पुढं, दाखवतो तुम्हाला. त्या रीतीने आपली पालखी निघालेली आहे, बघू शकता. पतू the blogger पालखी घेतलेली आणि हा दुसरा भाव्या. चला साईराम साईराम, चला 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 जाऊ द्या. पंकजनी भाईनी मचून टाकला, फुल मार्केट खाल्ला भाई, फुल चार सात किलोमीटर पालखी आणला धावत. ही बघा गाडी बाद बाद गाडी बाद. चला भेटतो पुढे चाकणमध्ये, दाखवतो तुम्हाला चाकणमध्ये काय मजा असते ती. चला साईराम, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पंकज आणि दोन गाड्या मात्र टापण टाप आल्यात एकदम घासून. भेटतो पुढे तुम्हाला. साईराम.
हाय गाईज, नीरज भाईनी आता पालखी घेतले, बघू शकता.
ओम साईराम.
ओम साईराम.
साई साई.
चाकण मध्ये जाणार होता, दोन किलोमीटर चाकण आहे अजून.
मेरी या मोहम्मद ना लौट कर मैं ना जाऊंगा खाली, वरद जोली माता दी वरद जोली हम सब की वरद जोली मेरी या मोहम्मद ना लौट कर मैं ना जाऊंगा खाली. सुमेध काय बोलतो?
जो दिखेगा अभी साईबाबा ने.
फायनली साडेचार तासानंतर आम्ही पालखी आता सोडली आणि मंदिरात आलो. आणि हा आमचा राज राज जाधव आता चालू आहे. आता फ्रेश होतो आणि दाखवतो तुम्हाला. आत्ताच पालखी सोडली, दमलोय खूप. ब्रो नाश्ता करायला बसलेत, नाश्ता करतायत मस्त. नाश्ता करतोय आणि लगेच निघतोय. आज हे भजन आहे, भजन पण जोरात असणार आहे. भजनाला तर खूप मजा आहे. <coughs> बघू आता तिथं थोडा भजन चालू आहे दुसऱ्यांचा, म्हणून नाश्ता करायला आलो. त्यांचा भजन संपला गेला की आमचा भजन असणार आहे. दाखवतो तुम्हाला व्हिडिओ मध्ये पूर्ण काय आहे आणि काय नाही.
मेघाने अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सार्वजनिक धुंद. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सार्वजनिक धुंद. धाडन बोलावलं जणू साईन, येईल म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का. तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केली एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी केली एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. ए मुरली वाजवे कान्हा माझ्या मना, मुरली वाजवे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा, एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुरली लवकर कान्हा माझ्या मना, मुरली लवकर कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. अवतार महादेवाचा, अवतार महादेवाचा, शिवछत्रपती राजा महाराष्ट्राचा, अवतार महादेवाचा, शिवछत्रपती राजा महाराष्ट्राचा, अवतार महादेवाचा, शिवछत्रपती राजा महाराष्ट्राचा, अवतार महादेवाचा. साई हळूहळू चला, मुखाने साईनाथ बोला,
आत्ताच आमचा भजन संपलेला आहे आणि आता मी जेवू आणि लगेच गुडूप झोपून जाऊ. ब्लॉग अपलोड करतो लगेच फटफट फटफट, कारण का उद्या सकाळचा जो पल्ला आहे तो कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा आहे अंतर, तर कापायचा आहे उद्याच्या दिवसामध्ये. आजच्या दिवसाचा अंतर भाई मचाव मस्त कापलाय, फुल एकदम वटमध्ये चालत होता. वन साइड वन साइड मचवलेला मचावणी. आता फटफट आजचा ब्लॉग अपलोड करतो आणि सर्व काही रेडी करायचं आहे, थंबनेल पूर्ण स- सर्व सकट, आणि अपलोड करतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओम साईराम.